मंत्री अब्दुल सत्तार यांच्या एकसष्टाव्या जन्मदिवशी अभिष्टचिंतन सोहळा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाला. एक जानेवारीला सायंकाळी सात वाजून वीस मिनिटाला भोकरदन तालुक्यातील धावडा येथे धावडा गोद्री या मुख्य रोडवर उभ्या असलेल्या आयशर ट्रकचा दुचाकीला धडकून अपघात झालाय. तर यामध्ये दुचाकी स्वाराचा अपघातात जागीच मृत्यू झालाय. विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी सपत्नीक जेजुरीच्या श्री खंडेरायाचं दर्शन घेऊन देवाचा तळी भंडारा केलाय. चंद्रपूरमध्ये एकोणतीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चारशे सहा चालकांवर वाहतूक विभागाने कारवाई केली आहे. मागील प्रकरणात आरोपी विशाल गवळीला जामीन कसा मिळाला याची चौकशी करून दोषींवर कारवाई करणार अशी माहिती डीसीपी कल्याणचे अतुल झेंडे यांनी दिली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी संभाजी ब्रिगेडसह शेतकऱ्यांनी चटणी भाकर आंदोलन केलंय. तर यावेळी शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे सीआयडी कार्यालयात दाखल झाले असून या प्रकरणात चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे आणि आम्ही माहिती घेण्यासाठी इथे आलो आहोत असं वक्तव्य केलंय. एस टी महामंडळ घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी महेश तपासे यांनी केली आहे. सरत्या वर्षाला काल निरोप दिल्यानंतर आज मुंबईकरांनी नवीन वर्षाची सुरुवात श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाने केली आहे. आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासह श्री क्षेत्र माळेगाव येथे खंडोबाचं दर्शन घेतलंय. तीन महिन्याचा पगार न दिल्यानं निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयावर धडक दिली आहे. नूतन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिरात भाविकांची तुंबळ गर्दी पाहायला मिळाली. तर हजारोंच्या संख्येने भाविक अक्कलकोट नगरीत दाखल झाले. अकोल्यात तीन हजार शेतकऱ्यांना नोटिसा आल्या असून अतिवृष्टी आणि अवकाळीची मदत परत देण्याची मागणी सरकारकडून केली जात असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. तर आज शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळून दाखवणार की मी कधीही क्रिकेट सोडणार नाही असं सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारूपासून लांब राहा असं आवाहन विनोद कांबळी यांनी नागरिकांना केलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज बेरळी तालुका लोहा येथे जात सुमित ठोंबरेंच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे.
पंचवीस जानेवारीला मोठ्या संख्येने अंतरवाली सराटीत या असं आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलंय. चोपडा तालुक्यातील काही भागांमध्ये पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे साथीच्या रोगास पोषक वातावरण निर्माण झाल्याने चोपडा तालुक्यात सर्दी, खोकला, तापाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनाने नववर्षाची सुरुवात करण्यात आली असून देशभरात इंग्रजी नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं आहे अशी इच्छा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आई आशाताई पवार यांनी विठ्ठलाचं दर्शन घेत त्यांना दान देखील केलंय. नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर नगरपालिकेच्या पथकाची करडी नजर असून बंदी असलेल्या नायलॉन मांजा विक्री करताना कोणी आढळल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलंय. आज जालना जिल्ह्यातील महाकाल येथे सोलापूर धुळे महामार्गावर उभ्या ट्रकला भरधाव कारने पाठीमागून धडक दिल्याने अपघात झालाय. तर यामध्ये कारमध्ये असलेल्या चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झालेत. जे एक मंत्रिपद ठेवलेलं आहे ते आरपीआयला द्यावं अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. कल्याण अत्याचार आणि हत्या प्रकरणात राजकारण आणि जाती धर्म आणू नका असं आवाहन पीडित मुलीच्या वडिलांनी केलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. दहा दिवसांच्या आत आरोपींना अटक करण्यासाठी प्रयत्न करणार असा दावा बीड पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी केलाय.